हाय फ्रेंड, नमस्ते. तर आज ना मी रक्षाबंधनसाठी पेढे बनवणार आहे. तर चला तर मग मी बनवते. तर मी पेढे बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते मी आधी सांगते तुम्हाला. तर इथं ना मी एक लिटर दूध घेतले आणि इथं मी तूप घेतले, एक वाटी साखर घेतले, पिस्ता घेतले आणि इथं वेलची पावडर घेतले. तर एवढं मी साहित्य घेतलेलं आहे. तर आता मी गॅस पेटवून घेते, कढई ठेवून घेते मी गॅसवर. तर आता कढईत ना एकदम थोडंसं पाणी घालते, म्हणजे ना दूध चिपकणार नाही कढईला. तर आता मी दूध ओतून घेते कढईत. तर आता ना दूध मी गरम करून घेणार आहे. तर आता ना दूध गरम झाले आणि दुधाला ना उकळ पण यायला लागलाय. तर आता हे दूध ना मी आटवून घेणार आहे मीडियम गॅसवर. तर आता ना मी दूध आटवून घेतलंय. तर हे बघा, एक लिटरचं ना दूध अर्ध असं दूध झालंय. तर आता याच्यामध्ये ना मी साखर घालणार आहे. तर आता मी साखर ना मिक्स करून घेते. तर अजून ना मी दूध आटवून घेणार आहे, म्हणजे दुधाचा ना मावा बनवून घेणार आहे घट्ट असा. तर आता दुधाचा ना मावा बनत आलाय. तर अजून मी असं घट्ट जरा करून घेते. तर आता घट्ट होत आले मावा. तर आता याच्यामध्ये ना मी इथं तूप घेतले, तर तूप घालते मी दोन चमच आणि मिक्स करून घेते मी वापस. तर मी अजून ना एक मिनिट मिक्स करून घेते. तर आता मावा बनलाय आणि मी मीडियम असं घट्ट ठेवले, म्हणजे एकदम पण घट्ट नाही आहे, म्हणजे थोडंसं असं पातळच आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि मिक्स करतच राहते मी, कारण की कढई गरम आहे ना, तर कढईला लागलं नाही पाहिजे.
आणि इथं मी वेलची पावडर घेतलेली ती घालून घेते मी, मिक्स करून घेते वापस. तर आता मी वेलची पावडर मिक्स करून घेतले. तर आता ना हा मावा मी प्लेटात काढून घेते. तर आता हा मावा ना मी थंड करून घेणार आहे पेढे बनवण्यासाठी. तर आता मावा ना मी थंड करून घेतलाय. तर आता मी पेढे बनवून घेते. तर आता मी मीडियम असे पेढे बनवून घेते, गोल असे. आणि त्याला ना मी पिस्ता लावून घेते मधोमध असं. तर असा एक पेढा बनलाय. तर असेच मी पेढे बनवून घेते. तर ना हाताने असं दाबून घेते मधोमध आणि त्याला ना पिस्ता लावते मी. इथे मी कापून घेतलेत पिस्त्याचे तुकडे. तर असे दोन पेढे झालेत. तर आता असेच मी पेढे बनवून घेते हे सगळे.
तर आता झालेत पेढे बनून. तर मस्त असे पेढे झालेत. तर एवढे असे पेढे बनले. तर मस्त असे पेढे बनलेत आणि एक लिटर दुधामध्ये ना तेवीस पेढे बनलेत. तर रक्षाबंधनसाठी ना मी पेढे बनवलेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.